Bageshwar Dham बाबाच्या नावानं उल्हासनगरमध्ये एका आजीबाईंची फसवणूक करण्यात आली आहे. हे प्रकरण थेट पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचले. नेमकं काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. शकुंतला बुलचंद अहुजा, वय वर्ष 70, या उल्हासनगर कॅम्प नंबर 4 मधील साई मेहरबान पॅलेस या इमारतीमध्ये दुसऱ्या मजल्यावर एकट्याच राहतात. त्यांच्या एकटेपणाचा फायदा घेऊन 7 जणांच्या टोळीनं आपसामध्ये संगनमत करून बागेश्वर बाबाची पूजा अर्चा करून होम हवन केल्यानं विघ्न दूर होतील अशी थाप त्यांना मारली आणि त्यांच्या या थापेला बळी पडून शकुंतला यांनी या 7 जणांच्या टोळीचं सर्व म्हणणं ऐकलं आणि त्यानंतर जवळपास लाखो रुपयांचा गंडा त्यांना या टोळीनं घातलेला आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमानुसार गुन्हा दाखल करत आतापर्यंत 5 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. करिश्मा दुदानी, साहिल दुदानी, उषा शर्मा, उषाचा मुलगा यश शर्मा, लवीना शर्मा, कशिश आणि गुरुजी अशा गुन्हा दाखल झालेल्या भामट्यांची नावं आहेत. हे सर्व आरोपी उल्हासनगर कॅम्प 5 मध्ये राहतात. त्यातच आरोपी करिश्मा हिनं तक्रारदार शकुंतला यांच्या एकटेपणाचा फायदा घेऊन त्यांच्याशी ओळख निर्माण केली. शकुंतला या बागेश्वर बाबा यांच्या भक्त आहेत आणि त्याचाच फायदा या आरोपींनी घेतला. ओळख वाढवल्यानंतर करिश्मा हिनं त्यांना रूम घेऊन देण्याच्या नावाखाली 10 लाख रुपये रोख त्यांच्याकडून घेतली. मात्र रूम मिळत नसल्यानं शकुंतला यांनी पुन्हा रक्कम मागितली. त्यानंतर वारंवार विघ्न येत असून त्यासाठी तुम्हाला बागेश्वर बाबाची पूजा अर्चा करून होम हवन करावं लागेल असं सांगत या सर्व आरोपींनी त्यांचा विश्वास संपादन केला आणि या आरोपींवर शकुंतला यांनी विश्वास देखील ठेवला. बागेश्वर भक्त असलेल्या तक्रारदार शकुंतला यांनी घरातील दागिने आणि रोख रक्कम बागेश्वर बाबाची पूजा अर्चा आणि होम हवन करण्यासाठी दिली. दरम्यान पूजा अर्चा आणि होम हवन करत असताना हवन कलशमध्ये दागिने टाकावे लागतील अशी पुन्हा थाप मारण्यात आली आणि होम होत असलेल्या ठिकाणी दागिने देखील शकुंतला यांनी ठेवले. त्यानंतर पूजा करून शकुंतला यांना बागेश्वर बाबाचा प्रसाद खाण्यासाठी देण्यात आला. त्या प्रसादामध्ये गुंगीकारक औषध असल्यानं त्या बेशुद्ध झाल्या. याच संधीचा फायदा आरोपींनी घेतला आणि त्यांच्याकडचे सर्व दागिने आहेत ते घेऊन आरोपी फरार झाले. यामध्ये 20 ग्रॅम सोन्याच्या बांगड्या आणि हिरे देखील होते. शकुंतला या शुद्धीवर आल्यानंतर त्यांना आपल्यासोबत नेमकी काय फसवणूक झाली आहे हे लक्षात आलं.
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये 11 तारखेला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये 70 वर्षाची महिला आहे. 2023पासून ते आता 11 तारखेपर्यंत 2025च्या तिची फसवणूक केली जात होती. तुम्हाला स्वस्त दरामध्ये फ्लॅट देतो असे सांगून पहिल्यांदा 10 लाख रुपये कॅश घेतले आणि नंतर वेळोवेळी तिची फसवणूक करून सोनं आणि पुन्हा कॅश घेऊन ते काही लोक जे होते, 4 ते 5 लोक, ते निघून गेले होते. तर आम्हाला 11 तारखेला त्यांनी रिपोर्ट दिलेली आहे.
त्या दिवशी 11 तारखेला ते काही लोक आले आणि त्यांना मग गुंगीचं औषध दिलं आणि त्यांना सांगितलं की हा प्रसाद आहे, या प्रसादामध्ये काहीतरी त्यांनी गुंगीचं औषध ठेवलं होतं. ते प्रसाद खाल्ल्यानंतर ते बेशुद्ध पडले फिर्यादी आणि त्यानंतर त्यांच्या हातामधलं जे कंगन वगैरे होतं ते काढून घेतलं होतं. तर अशा प्रकारची 24 लाखाची फसवणूक केल्याची तक्रार प्राप्त झाल्यानंतर व्हेरिफिकेशननंतर गुन्हा दाखल करण्यात आला होता. 5 लोकांना आपण ताब्यात घेतलं, त्यांना त्यांच्याकडे विचारपूस केली तर त्यांनी आपला गुन्हा कबूल केलेला आहे आणि आत्तापर्यंत 24 लाखापैकी 7 लाख रुपयेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. 21 तारखेपर्यंत ही 5 लोकांचा PCR आहे, तपास चालू आहे. हा तो तपास चालू आहे अजून, तो तपास सुरू आहे. नेमकं नाव कोणाचं घेतलं, कशासाठी घेतलं या संदर्भात.
पोलिसांनी आतापर्यंत 7 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. उर्वरित पैसे आणि इतर आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच कल्याण डोंबिवली व नजीकच्या परिसरातील नवनवीन अपडेटसाठी आजच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका.